निर्णयामुळे?
मंत्र्यांच्या एक मर्यादा असतात. मंत्र्यांनी कुठल्याही सामाजिक आणि सा धर्माच्या लोकांना आणि त्यांची कुठली चेष्टा होता कामा नये याची काळजी नेहमी घेतली पाहिजे. आखरी सरकार आहे, सरकारने काय कायदे करायचे, काय कायदे आणायचे हे सरकारची जबाबदारी आहे आणि त्याच्यामुळे मला या विषयावरती चर्चा नाही करायची आहे. पण एक गोष्ट आहे की धर्मा धर्मामध्ये वाद निर्माण करून महाराष्ट्राला तोडू नका एवढा सल्ला आमचा या सरकारच्या मंत्र्यां लोकांना आहे.
मात्र नाना, यामुळे कुठेतरी हिंदू मुसलमान वाद जो आहे तो पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता दिसून येते, कारण का एक तणावपूर्ण वातावरण वक्तव्य हे मंत्र्यांच्या तोंडूनच सरळ येताना पाहायला मिळतंय.
सरकारची मानसिकता समजा या पद्धतीचं हिंदू मुसलमान वाद करायची असेल तर ही महाराष्ट्रासाठी भूषणावह नाही आणि सरकारने विशेष करून कुठला मंत्री या पद्धतीचं वक्तव्य करत असेल तर मुख्यमंत्र्यांनी अशा मंत्र्यांना तंबी दिली पाहिजे.
नाना, राज्यात दुसरा एक आता वाद सुरू होणार होऊ शकतो तो म्हणजे की देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय की जे भोंगे आहेत ते भोंगे आता रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत बंद राहिले पाहिजे. तुम्ही जेव्हा तुमचं सरकार होतं तेव्हा देखील भोंग्यांवरचं आंदोलन पेटलं होतं.
डेसिबलची मर्यादा सुद्धा आहे.
बघा, ज्याच्यामध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने, माननीय उच्च न्यायालयाने याच्यामधले निर्णय दिलेले आहेत, त्याच्यामुळे किती आवाजामध्ये ते चालावेत ते एका एका धर्मासाठी नव्हते, त्या सगळ्यांसाठी होते. आणि जेव्हा माननीय सुप्रीम कोर्टाने त्या पद्धतीचे निर्णय दिला असेल तर त्याचं पालन व्हावं ही भूमिका सगळ्यांची असलीच पाहिजे. पण एखाद्या धर्माच्या पोंग्याच्या बद्दलचा वाद निर्माण करायचा आणि धार्मिक तेढ निर्माण करायचं काम केलं जात असेल तर हे बरोबर नाही.
पण नाना, त्यात असं सुद्धा म्हटलेलं आहे की जर एखादी तक्रार आली आणि त्या तक्रारीवर जर लक्ष दिलं नाही तर तिकडच्या सिनियर इन्स्पेक्टरवर कारवाई केली जावी.
मुद्दा असा आहे की माननीय सुप्रीम कोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत त्याचं पालन कुठलाही अधिकारी करत नसेल तर त्याच्यावर कारवाई होणारच. तर मुद्दा हा कुठल्या एका धर्मापुरता नाही, त्याला अदरवाईज करू नका. जे काही मुख्यमंत्र्यांनी उत्तर सभागृहात दिलेलं आहे त्या उत्तरामध्ये त्यांनी पोंग्यांच्या बद्दलचा दिलेला आहे, कुठल्या धर्माबद्दलचा उल्लेख केलेला नाही. त्यामुळे माध्यमांनी सुद्धा या पद्धतीचे जाती तणाव निर्माण करू नये एवढंच आमचा सल्ला आहे.
नाना, माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्याकडून पस्तीस कोटी.